शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिळत या ठिकाणी आपल्या या रुग्णालयामध्ये आठ मॉड्युलर ओटी होत्या आज आपण त्या पूर्ण केल्या आणि आज आपल्या त्या आठही पूर्ण करण्याचं भाग आपल्याला लाभलेला आहे त्याचा लोकार्पण समारंभ ए मशीन याचा उल्लेख मलाशी केला ग्रंथालय एस टी पी प्लॅन भुयारी योजना वसतीग्रह आंतररुग्ण बाह्य रुग्ण विभाग दुरुस्ती या सर्व कामांचा शुभारंभ या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय चंद्रकांतदा पाटील या ठिकाणी उपस्थित ऊर्जेचे माझी माझी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आमचे ज्येष्ठ अधिकारी सुरेश साहेब आपले दुसरे सांगलीचे लोकप्रिय आमदार लाडगे साहेब आपल्या विधान परिषदेचे आमदार इंद्रिजबाई नायकोडी या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते मकर देशपांडे साहेब जन पक्षाचे अध्यक्ष समीत कदम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष श्री जगदारे साहेब या ठिकाणी उपस्थित सर्व प्रमुख आपल्या सांगली जिल्ह्याच्या मुख्याधिकारी जिल्हा परिषदच्या श्रीमती चोळ बिसे आपले सांगली जिल्ह्याचे महानगरपालिकेचे आयुक्त श्री सत्यम गांधी आपल्या या महाविद्यालयाचे अधिष्ठाता श्री गुरव त्यांचे सर्व प्रमुख सहकारी सर्व प्राध्यापक विद्यार्थी बंधू आणि मित्रांनो आज आपल्या या मिलन वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आपण जवळजवळ या वर्षभरामध्ये दोनशे कोटी रुपयेचा निधी देऊन याचा उल्लेख मगाशी करण्यात आला या सगळ्यांचा आज लोकार्पण कार्यक्रम होतो याचा मला मनामचा <Additionally>, <may Arsenal> ज्याचा उल्लेख यांनी केला जवळजवळ तीस कोटी रुपये खर्च करून आपण मोड्युलर उठी आपल्या या हॉस्पिटलच्या सगळ्या पूर्ण केल्या त्यानंतर आपण एन्जिओग्राफी मशीन आणि वस्क्युलर इंटरवॉल रेडिओलॉजी डिपार्टमेंट आपण नवीन मंजूर केलं आणि या ब्रेनच्या कोणत्या गुणतीच्या ऑपरेशनसाठी बेचाळीस कोटी रुपये खर्च करून पॅरालायसिस ब्रेन स्ट्रोक आणि इत्यादीचं निदान करणारं एक अद्ययावत मशीन या ठिकाणी के आपण केलं त्याचाही शुभारंभ आज या ठिकाणी झालेला आहे ईस टी पी प्लॅन्ट व्हावा अशा प्रदूषण नियंत्रण मंडळाने अनेक वेळा आपल्या नोटिसा बजावल्या कारण आपलं हे जे सगळं सांडपाणी आहे हे अतिशय व्यवस्थितपणानं प्रोसेस होऊन गेलं पाहिजे यासाठी जवळजवळ पंधरा कोटी रुपयेचा निधी दिला आपण आणि त्याचा आज कामाचा शुभारंभ करण्यात आला आपल्या रुग्णालयाचा ज्याचा उल्लेख मग अशी रुपेशनी केला की ज्या वेळा मी मागं आपल्या या कार्यक्रमाच्या का निमित्ताने आलो त्या विद्यार्थी बनवते साहेब पावसाळ्यामध्ये आमचं जे हॉस्टेल्स आहेत ते गळतायेत कॅन्टीनची दुरावस्था झालेली आहे त्यालाही निधी चांगला आपण दिला आणि त्याचे कामाचं टेंडर आता निघालेला आहे त्यानंतर आपण त्या मिरजेमध्ये आम्ही लहानपणापासून मिरजेला एक मेडिकल हब बनवून हे मिरज ओळखलं जाईल त्या हृदयशस्त्रक्रियेसाठी आपल्या त्या मशिनरी हॉस्पिटलमध्ये अनेक वेळा मी स्वतः पेशंट पाहण्यासाठी आलेलो आहे आणि अनेक परदेशातले रुग्ण या ठिकाणी औषधोपचारासाठी उपचारासाठी येत होते आणि आता आपल्या या एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये हृदयविकाराची कुठलीही शस्त्रक्रिया होत नाही हे ऐकून मला धक्का वाचला होता आणि त्याच दिवशी मी आपल्या त्या हृदय शस्त्रक्रिया विभागासाठी जवळजवळ त्याचं मान्य केलं एकोणपन्नास कोटी रुपये आपण देऊन आता या ठिकाणी अँजिओग्रॉपी अँजिओप्लास्टिक आणि आपल्याला चांगले तज्ज्ञ डॉक्टर मिळाले तर, तर बायपाससुद्धा या सहा महिन्याच्या आत आपल्याला या ठिकाणी सुरू करायचे आहे यासाठी अधिक प्रकारे आजपासून कामाला लागावं हो। त्यानंतर आपल्या आय सी ओ आपण अनेक तयार केले त्यानंतर शंभर क्षमतेचं बी एस सी नर्सिंग आपण कॉलेज साहेबांनी सांगितलं की आपण मंजूर केलं आता ते नर्सिंग कॉलेज इमारत आणि हॉस्टेलसाठी एकोणचाळीस कोटी रुपयेचं आपण प्रशासकीय मान्यता देऊन आता टेंडरी निघालेला आहे त्याशिवाय ईडब्ल्यू एस अंतर्गत मोदी साहेबांनी फार मोठं आम्हा महाराष्ट्र शासनाला नवीन दहा कॉलेजेस एमबीबीएससी तर दिलेच त्याशिवाय ईडब्ल्यू एससाठी सुद्धा आम्हाला चांगला निधी मंजूर केला त्यापैकी आपले विद्यार्थिनी विद्यार्थीसाठी दोन हॉस्टेल मंजूर झाले त्याचं मला वाटतं या महिन्यामध्ये टेंडर होईल आणि जवळजवळ पन्नास कोटी रुपयेचा निधी या विद्यार्थ्यांच्या लेक्चर प्रॅक्टिकल हॉल इमारत हॉस्टेल यासाठी आपण खर्च करून आपण काम करणार आहोत मला विश्वास आहे की येणाऱ्या वर्षभरामध्ये सगळ्या सुविधा पूर्ण होतील आणि मिरत हे चांगलं मेडिकल हब पूर्व जे त्याला वैभव होतं त्याप्रमाणे हो उभं राहील असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त निवित्त करतो साहेब आपल्या सांगली हॉस्पिटललासुद्धा पाचशे आम्ही हॉस्पिटल मंजूर केलेला त्याचं टेंडर निघालं होतं परंतु तांत्रिक कारणामुळं जास्त अभाव आल्यामुळं ते आपण नवीन टेंडर काढतोय त्याशिवाय आपण खाडेसाहेबांच्या डी पी डी सीतून आपण तिथं सी टी स्कॅन केलेलं होतं आता चंद्रकांत चंद्रकांतदा एम आर आय द्यावं असं आत्ता त्यांनी सूचना केली तर एम आर आय आम्ही सांगताच्या वतीनच करणार आहे सांगलीला ते पैसे दुसऱ्या कामासाठी सांगलीला चंद्रकांतदा द्यावेत आता सिटी स्कॅन आता देतोय आम्ही सिटी स्कॅन मेजेला जातो एम आर आय सांगलीला जातो आता चिंता करण्याची का परंतु हा निधी आधीश दादानी आता डीपीडीसी मधून काय घ्यायचं मला वाटते राहिलेलं जे सुविधा असतील त्या आपण डेफिनेशन द्या माझा आणि दादा मागाशी बोलणं दा झालं वाटते एक चांगला निधी आपल्याला याही वर्षी प्राप्त होईल आणि सा खाडे साहेबांनी आपलं गाव मिर आपला मतदारसंघ म्हणून लक्ष दिलं त्याप्रमाणे दादा सुद्धा स्वतःचं गाव म्हणून याकडे लक्ष देतील आणि चांगला निधी देतील असा विश्वास मला या निमित्ताने आहे दादा आता वैद्यकीय शिक्षण या विभागासाठी मंत्री आहे वास्तविक वैद्यकीय क्षेत्रासाठी माझा अनुभव काय परंतु आमदार झाल्यानंतर जे गरीब लोक आमच्याकडे यायला लागले आणि त्यांची जी हाल अपेष्टा आणि आपल्याला त्यांच्या रुग्णावर होणारे उपचार यासाठी करायला लागणारा त्यांचा संपूर्ण त्यांचा होणारी धडपडे बघितल्यानंतर आपल्याला आठवडा श्री विधी नाही हाच्या मंत्री म्हणून मी या ठिकाणी एकदा बोललो होतो मी या पब्लिक ट्रस्ट हे जे धर्मादाय दवाखाने आहेत यांनी दहा टक्के मोफत ऑपरेशन केलं पाहिजे असा राज्यात कायदा होता एक खातं आल्याबरोबर मी दोन्ही विधिमंडळांची एक समिती नेमली सगळ्या त्या हॉस्पिटलला भेटी दिल्या मुंबईचे जवळजवळ ऐंशी टक्के हॉस्पिटल हे धर्मादाय पब्लिक ट्रस्ट अठराखाली रजिस्टर झालेले त्यात बॉम्बे हॉस्पिटल जसलो कॅन्डी सैपी लयजा इंदुजा या सगळ्या हॉस्पिटलचा त्यामध्ये समावेश आहे एकही गरीब माणसावर ते उपचार करत होते त्यांना शेकडो कुठे या सवलती राज्य शासनाने दिलेल्या होत्या त्यांना कुठलाही टॅक्स नाही त्यांना इमारतीसाठी त्यांना पाणी पुरवठा या सगळ्यासाठी सुईसवलती शासनाने दिलेल्या होत्या आणि म्हणून जेव्हा मी कायदा आणला की हे शेकडो कुठे या सवलती घेत आहेत आणि गरीब लोकांचे उपचार करणार नसतील तर सहा महिन्याचे शत्र शिक्षा मुख्य त्याच्या मालकाला आणि डॉक्टरला आणि पन्नास रुपये दंड टक्का झाला कायदा झाला आणि गेल्या अठरा वीस वर्षामध्ये मोफत ऑपरेशन आपल्या राज्यामध्ये लाभ व्हायला लागली मी अठरा एकोणीस वीस वर्षामध्ये आजही मी दर आठवड्याला गंभीर आजाराची पंचवीस तीस पेशंट मिळून जाते त्यांना राहायची मी व्यवस्था केलेली आहे बारा तेरा लोक मी ठेवलेले आहेत आणि जर एका दवाखान्याने ऐकलं नाही तर त्याला तुर्गात कसं कर करायचं मला माहिती असल्यामुळं मला त्यांनी कोटा दिलेला आहे म्हणजे माझ्या लोकांचा चांगला उपचार ते आहेत आता ते मुंबईला जायला का लागतं की जे सुपर स्पेशालिटीचे डॉक्टर्स आहेत किंवा या कोणत्या मध्ये ज्या शस्त्रक्रिया आहेत म्हणजे कॅन्सर असेल ब्रेन असेल आता हार्टची सुविधा आपल्याकडे झाली पण अशा अनेक रोग आहेत की जे खर्चिक आहेत आणि त्याला अजिबात उपचार मिळत नाही ते मुंबईला आपण देतोय ही व्यवस्था आपण जोपर्यंत जिल्हा स्तरावर करणार नाही आपण ग्रामीण भागात करणार नाही तोपर्यंत पेशंटची अशा प्रकारचे हाल होत राहणार आहे आणि म्हणून शासकीय महाविद्यालयाचे सगळे मोठे हॉस्पिटल आमच्या वैद्यकीय महाविद्यालयाकडे आहे मी तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो येणाऱ्या या दोन तीन वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यातील कुठलाही पेशंट मुंबईला द्यावा लागणार नाही पुण्याला द्यावं लागणार नाही त्याची सगळी व्यवस्था यासाठी करण्यात आपण प्रतिबंध राहूया जेवढ्या व्यवस्था जेवढ्या आपल्याला सुविधा तयार करता येतील आपल्या एवढ्या करूया यासाठी डॉक्टर्सची अतिशय आवश्यकता आहे आणि परवानगी दिलेली आहे मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे किती जास्त त्याला मानधन द्यावं लागलं तर हरकत नाही परंतु असे डॉक्टर्स आपण कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीनं सुद्धा घेऊ शकता याचे सगळे अधिकार आम्ही टीमला दिलेले आहेत त्यामुळे आता कुठलेही काम आता हे अडणार नाही आमच्यावर दोन जबाबदारी आहेत आमच्यावर एक जबाबदारी आहे आमच्याकडं जार महाविद्यालयामध्ये शिकायला येणारा जो विद्यार्थी आहे तो, तो मेरिटचा विद्यार्थी आहे आपल्याकडे वशिरीबाजी नाही माझा मुलगा एम बी प्रवेश घ्यायचा असेल तर त्याला वशिरीबाजी नाही तो मिरिटनं तो आला पाहिजे आणि म्हणून राज्यभरातून आणि दहा पंधरा दे टक्के देशभरातून येणारे ज्या कोट्यामधून आपली मिरिटनं आपली मुलं इथे येत आहेत है। ती सामान्य घरातली असत आहे ज्यांच्याकडे पैसा आहे ज्यांना जास्त पैसे खर्च करण्याची ऐपत आहे ते मोठ्या मोठ्या डीम युनिव्हर्सिटीमध्ये आणि खाजगी महाविद्यालयामध्ये जात आहे पण आमच्या कॉलेजमध्ये येणारी मुलं ही सामान्य परिस्थिती मुलं असतात पण ते हुशार असतात त्यांचं शिक्षण त्याच दर्जाचं व्हावं त्या मुलाला तस्कर ज्ञान मिळावं आणि म्हणून त्यासाठी प्रयत्न करणं त्यासाठी सुविधा निर्माण करणं आणि त्या मुलांना शिकण्यासाठी सगळ्या सुविधा देणं हे काम आम्हाला करावं लागेल हॉस्पिटल असल्याशिवाय मेडिकल कॉलेज होत नाही साडेचार पाचशे बेडचं आज रोज हजार बेडचं हॉस्पिटल